नमस्कार मित्रांनो, खरं तर शरद पवारांचा पक्ष फोडून अजित पवारांना भाजपने सोबत घेतलं, परंतु सोबत घेत असताना प्रत्येक व्यक्तीला हा प्रश्न पडलेला होता की जर माझ्याकडे सगळे आमदार आहे तर अजित पवारांना सोबत घेण्याचं कारण काय? भाजपवरती, देवेंद्र फडणवीसांवरती, अमित शहांवरती वेगवेगळ्या टीकाही झाल्या. आर एस एसच्या मुखपत्रातून देखील अजित पवारांना सोबत का घेतलं असा प्रश्न उपस्थित झाला. परंतु अजित पवारांना फोडण्यामागे फक्त महाराष्ट्रातील सत्ता नाही तर दिल्लीतील स्थैर्य हा प्रश्न हा अधिक महत्त्वाचा होता आणि तो नेमका कसा तेच जाणून घ्यायचं आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर मित्रांनो, लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलं आणि लोकसभा निवडणुकीपूर्वी भाजपच्या विरुद्ध एक वातावरण तयार झालं. या वातावरणामध्ये जरी भाजप चारसो के पार चारसो के पार नारा देत असलं तरी या वेळेला भाजपचे सीट कमी होणार असा अंदाज हा भाजपला देखील सर्वेमधून आलेला होता. आणि एकूणच या वेळेला जर दिल्लीमध्ये बसून स्थैर्य जर पाहिजे असेल तर त्यावेळेला एक तर जास्तीत जास्त खासदार निवडून आणा किंवा उपद्रव मूल्य नेते जे आहेत विरोधी पक्षातील त्यांना कुठेतरी गुंतवा. या दोन स्ट्रॅटेजीज होत्या. आणि जर भाजपचे खासदार जर कमी आले आणि काँग्रेसचे खासदार जर वाढले तर काँग्रेसच्या बाजूनी सत्तेच्या वाटाघाटी करण्यासाठी सगळ्यात हुशार व्यक्ती जर कोण असेल तर ते शरद पवार होते. जर शरद पवार दिल्लीच्या राजकारणामध्ये जर ॲक्टिव्ह राहिले तर आपली सत्ता कधीही उलटून टाकून जा टाकल्या जाऊ शकते याची भीती कुठेतरी भाजपच्या वरिष्ठांना होती. आणि म्हणूनच की काय दिल्लीमध्ये शरद पवारांना न टिकू देणे आणि शरद पवारांना महाराष्ट्रात गुंतवण्यासाठी एक गेम आखला गेला आणि त्याच प्लाननुसार अजित पवारांना फोडत सत्तेमध्ये सहभागी केलं. खरं तर अजित पवारांना सहभागी केल्यानंतर वेगवेगळ्या स्तरांमधून टीका झाली. अत्यंत भाजपचे कोर लोक असणारे सुद्धा या गोष्टीवरती बोलू लागले, टीका करू लागले. परंतु खरं कारण हे होतं, जर शरद पवार दिल्लीत जर ॲक्टिव्ह राहिले तर शरद पवार सत्तेला धक्के देत राहतील आणि हे जर आपल्याला होऊ द्यायचं नसेल तर शरद पवारांना महाराष्ट्रात गुंतवून ठेवावं लागेल हे ठरलं गेलं. आणि म्हणूनच अजित पवारांना फोडत त्यांना सत्तेमध्ये सहभागी केलं गेलं. आता या गोष्टीमुळे घडलं काय तर शरद पवार हे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ॲक्टिव्ह झाले. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये ते छोट्या छोट्या गोष्टींवरती लक्ष देऊ लागले. महाविकास आघाडीला एकत्र बांधून ठेवणे, इथल्या लोकांना एकत्र बांधून ठेवणे, भाजपमधील एक एक नेते गळाला लावणे आणि विधानसभेमध्ये भाजपचं सरकार उलथवणे हे एकमेव टार्गेट घेऊन शरद पवार चालायला लागले. आणि आपोआपच दिल्लीतील भाजपच्या वरिष्ठांचा प्रश्न सॉल्व्ह झाला.
आणि याकरता शरद पवारांना महाराष्ट्रात टांबून ठेवण्यासाठी अजित पवारांना घेतल्या गेलं की काय, अशी परिस्थिती आत्ता आहे. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण आणि अभ्यासपूर्ण जर वाटला असेल तर याला लाईक आणि शेअर जरूर करा आणि अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.